कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शास्त्रीनगर गणेश मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. मुरुम, तारीख बारा. येथील शास्त्रीनगर गणेश मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी श्री गणेश उत्सवानिमित्त श्री गणेशाची स्थापना केली जाते. मंडळाच्या वतीने विविध सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले जाते. दिनांक बारा वार गुरुवार रोजी मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एकोणचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केला. प्रारंभी समाजसेवक तथा अध्यक्ष बसव प्रतिष्ठान डॉक्टर रामलिंग पुराणे यांच्या शुभ हस्ते श्री गणेशाची आरती संपन्न झाली. यावेळी डॉक्टर गिरीश मिनियार, अमृत वर्नाळे, संतोष अंतरेडी, मंडळाचे अध्यक्ष विवेक धोत्रे, उपाध्यक्ष पारस आहेरकर, सचिव बालाजी ढाले, सूरज कालेकर, संदीप महेंद्रकर, सावन महेंद्रकर, बसवराज शेंडगे, पप्पू कासार, प्रकाश कासार, श्रीनिवास कालेकर, सुशांत धोत्रे, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.